नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री राजकुमारी अमृता कौर ह्या होत्या. पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे नामकरण काय करण्यात आले आहे? पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे नामकरण रायगड असे करण्यात आले आहे. सिलिकॉन व्हॅली ही बुडालेली बँक कोणत्या देशाची आहे? सिलिकॉन व्हॅली ही बुडालेली बँक अमेरिका या देशाची आहे. खालीलपैकी कोणती भारतातील सर्वात मोठी आदिवासी जमात आहे? खालीलपैकी संताल ही भारतातील सर्वात मोठी आदिवासी जमात आहे. वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था कुठे आहे? वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था नागपूर येथे आहे. नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी तपकिरी रंग वापरतात. जनरल बिपिन रावत यांना खालीलपैकी कोणत्या कार्यक्षेत्रासाठी सन दोन हजार बावीसचा मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार दिला आहे? जनरल बिपिन रावत यांना खालीलपैकी नागरी सेवा या कार्यक्षेत्रासाठी सन दोन हजार बावीसचा मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार दिला आहे. जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या टिंबटिंब हा ग्रंथ अहमदनगर येथील तुरुंगात लिहिला. जवाहरलाल नेहरू यांनी त्यांचा डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ अहमदनगर येथील तुरुंगात लिहिला. महाराष्ट्राच्या पूर्वेला असलेल्या कोणत्या राज्याला गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्याच्या सरहद्दी भिडलेल्या आहेत? महाराष्ट्राच्या पूर्वेला असलेल्या छत्तीसगड राज्याला गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्याच्या सरहद्दी भिडलेल्या आहेत. तिस्ता नदीचा उगम कोणत्या राज्यातून होतो? तिस्ता नदीचा उगम सिक्कीम या राज्यातून होतो.
सिरुई लिली उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? सिरुई लिली हा उत्सव मणिपूर या राज्यात साजरा केला जातो. आग्रा या शहराला राजधानी कोणी बनवली? आग्रा या शहराला राजधानी सिकंदर लोधी यांनी बनवली. कृष्णा नदीच्या डाव्या किनाऱ्याने टिंबटिंब नदी मिळते. कृष्णा नदीच्या डाव्या किनाऱ्याने येरळा नदी मिळते. जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण? जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी आहेत कुसुमाग्रज. बंधन एक्सप्रेस आणि मैत्री एक्सप्रेस कोणत्या देशादरम्यान धावतात? बंधन एक्सप्रेस आणि मैत्री एक्सप्रेस भारत व बांगलादेश या देशादरम्यान धावतात. विकलांगासाठी घरून मतदान करण्यासाठी कोणते ॲप सुरू करण्यात येणार आहे? विकलांगांसाठी घरून मतदान करण्यासाठी सक्षम ही ॲप सुरू करण्यात येणार आहे. पाणी फाउंडेशनतर्फे दिला जाणारा सत्यमेव जयते फार्मर कप दोन हजार बावीसचा प्रथम पुरस्कार मिळवणारा परिवर्तन शेतकरी गट हा कोणत्या जिल्ह्याचा आहे? पाणी फाउंडेशनतर्फे दिला जाणारा सत्यमेव जयते फार्मर कप दोन हजार बावीसचा प्रथम पुरस्कार मिळवणारा परिवर्तन शेतकरी गट हा अमरावती या जिल्ह्याचा आहे. खालीलपैकी कोणते कवी दुसऱ्या गोलमेज परिषदेस उपस्थित होते? खालीलपैकी मोहम्मद इक्बाल हे कवी दुसऱ्या गोलमेज परिषदेस उपस्थित होते. राष्ट्रीय सभेतील मवाळ व जहाल गटाची समेट कोणत्या अधिवेशनात झाली? राष्ट्रीय सभेतील मवाळ व जहाल गटाची समेट एकोणीसशे सोळा लखनौ या अधिवेशनात झाली. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे कोणती पर्वतरांग आहे? भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे शंभू महादेव ही पर्वतरांग आहे. टिंबटिंब वाळवंट आशियातील सर्वात मोठे वाळवंट आहे. गोबी वाळवंट हे आशियातील सर्वात मोठे वाळवंट आहे. मुंबई नाशिक हा रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातो? मुंबई नाशिक हा रेल्वे मार्ग थळ घाटातून जातो. कोणार्क येथील सूर्यमंदिर हे कोणत्या स्थापत्यशैलीचे उदाहरण आहे? कोणार्क येथील सूर्यमंदिर हे नागरशैली या स्थापत्यशैलीचे उदाहरण आहे.
दोन हजार बावीसचा डॉक्टर व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? दोन हजार बावीसचा डॉक्टर व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार संजित नार्वेकर यांना प्रदान करण्यात आला आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर या ठिकाणी आहे. दुसऱ्या महायुद्धात अमेरिका, रशिया यांच्यामध्ये कोणत्या मित्रराष्ट्राचा समावेश होता? दुसऱ्या महायुद्धात अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये फ्रान्स या मित्रराष्ट्राचा समावेश होता. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र विदर्भ या विभागात आहे. पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले? पहिले महायुद्ध इसवी सन एकोणीसशे चौदामध्ये सुरू झाले होते. पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी कोणत्या नदीच्या किनारी आहे? पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी नर्मदा या नदीच्या किनारी आहे. शंकराचार्यांनी खालीलपैकी कुठे मठाची स्थापना केली नाही? शंकराचार्यांनी खालीलपैकी अमरावती या ठिकाणी मठाची स्थापना केली नाही. खालीलपैकी कोणत्या देशाने भारताचे सर्वप्रथम व्यापारी संबंध स्थापित केले होते? खालीलपैकी पोर्तुगाल या देशाने भारताचे सर्वप्रथम व्यापारी संबंध स्थापित केले होते. चौतीस वर्षाच्या सेवेनंतर I N S Gomti कुठे बंद करण्यात आली? चौतीस वर्षाच्या सेवेनंतर I N S Gomti Mumbai येथे बंद करण्यात आली. वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? वेदांत कॉलेजची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी केली होती. महाराष्ट्राचा किती टक्के भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? महाराष्ट्राचा नव्वद टक्के भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.